Manoj Jarange Patil हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं ते मराठा आरक्षणाच्या वेळेला. आज मोठ्या प्रमाणात मराठा समाज त्यांच्या बाजूने आहे आणि गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी मराठ्यांवर इतका प्रभाव निर्माण केलाय की Manoj Jarange सांगतील तीच पूर्व दिशा अशीच काहीशी मराठा समाजाची मानसिकता झालेली दिसून येते. या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला होता आणि सर्व 288 जागांवर त्यांनी आपले उमेदवार उभे केले होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक मोठं वळण मिळणार यात शंका नव्हती. पण अचानक जरांगेंनी आता काही दिवसच उरलेले असताना पत्रकार परिषद घेऊन निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं. इतकं पुढे आल्यानंतर अगदी ऐन वेळेला जरांगेंनी विधानसभेतून माघार घेण्यामागचं नेमकं कारण काय? काय घडलं त्या एका रात्री की अचानक पहाटे 3 वाजेपर्यंत चर्चा करून उमेदवार ठरवून सकाळी पत्रकार परिषदेत विधानसभेतून माघार घेतली हे सांगणं, यामध्ये काही राजकारण आहे की अजून काही? त्यांच्यावरती कोणी दबाव टाकलाय का? ज्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांचं काय? या माघार घेण्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार? याने mahayuti ला फायदा होणार का आणि महाविकास आघाडीचं नुकसान होणार का? जरांगेंची पुढची भूमिका काय असणार? या प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sneha, say hi to sky या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तेवढं विसरू नका. एप्रिल 2024च्या लोकसभा निवडणुकीपासून चर्चेत आले ते Manoj Jarange Patil. अर्थात निवडणुकीच्या आधीही त्यांचा प्रभाव होताच, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालात मात्र त्यांचा परिणाम चांगलाच जाणवला. मराठवाड्यात 8 जागांपैकी mahayuti ला फक्त एकच जागा जिंकता आली, यावरून जरांगेंचा प्रभाव लक्षात येतो. पण हे सगळं जरांगेंनी पडद्यामागून केलेलं समाजकारण होतं. पण आता जरांगेंनी थेट mahayuti ला विधानसभेच्या मैदानातच आव्हान दिलं होतं. 288 जागांवरती उमेदवार उभे करून सरकारला पाडायचं असंच त्यांनी ठरवलं होतं. परंतु आता मात्र त्यांनी या सगळ्यातून माघार घेतली आहे. याबाबत सकाळच्या पत्रकार परिषदेत त्यांना विचारलं असता ते म्हणाले की आम्ही मित्रपक्षांसह चर्चा करत होतो, लढणार होतो, आमचे मतदारसंघही ठरले होते, पण मित्रपक्षांनी यादी दिलेली नाही. पुढे ते हेही म्हणाले की एका जातीवर राजकारण लढलं जात नाही. आता या निवडणुकीत कोणाला निवडून आणायचं आणि कोणाला पाडायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. इथपर्यंत जरांगेंनी चर्चा घडवून आणली. त्यांच्यावर कोणी दबाव टाकलाय का तर असं म्हणायला त्यांनी नाकारलंय आणि थेट जो कोणी दबाव टाकायचा प्रयत्न करेल त्याच्या डोक्यात दगडच अशी धमकी दिली आहे. पण नक्की आतली गोष्ट काय? याआधी जरांगेंनी मुस्लिम धर्मगुरूंशी चर्चा केलेली, बौद्ध धर्मगुरूंशी चर्चा केलेली अशा बातम्या आल्या होत्या. अर्थात त्यामागे मराठा समाजासोबतच महाराष्ट्रातील अल्पसंख्याक, दलित यांना घेणं हे Manoj Jarange यांचं उद्दिष्ट होतं. राजरत्न आंबेडकर असो किंवा मुस्लिम धर्मगुरू असो, त्यांनी जरांगेंना मदत करण्याचं वचनही दिलं होतं. पण त्या रात्री नेमकं असं काय घडलं की Manoj Jarange यांनी थेट माघारच घेतली? आता Manoj Jarange ज्याप्रमाणे सांगतायत त्याप्रमाणे त्यांच्याकडे मित्र पक्षांनी यादी पाठवली नाही, मग मित्र पक्षांनी त्यांना फसवलं का? या प्रश्नाचं उत्तर त्यांना आता द्यावं लागणार आहे. पण आता यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय बदल होतोय? Manoj Jarange अजूनही प्रभावी फॅक्टर आहे का?
त्यांच्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण बदलून सत्तांतर होऊ शकतं का आणि माघार घेण्यामागे नक्की आतली गोष्ट काय? यामागचं एक कारण हे असू शकतं की राजकीय शक्तींचा दबाव. जरांगेंनी निवडणूक लढवणे हे प्रस्थापित राजकीय व्यक्ती आणि पक्षांना धोक्यात आणू शकतं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर सध्या सत्तेत असलेली mahayuti आणि विरोधात असलेली mahavikasaghadi यांनीही निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसलेली पाहायला मिळते. भाजपने तर मराठवाड्यात 10 मतदारसंघात मराठा उमेदवार जाहीर केले आहेत, त्यामुळे महायुतीला मोठी स्पर्धा निर्माण झाली आहे. तिथेच महाविकास आघाडीबद्दल म्हणायचं झालं तर लोकसभा निवडणुकीवेळी mahayuti विरोधातील वातावरणामुळे बऱ्याचशा मतदारांनी, खास करून जे अल्पसंख्याक आहेत आणि मुस्लिम आहेत, मराठा आहेत, त्यांनी महाविकास आघाडीलाच मतदान केलं होतं. आता जर जरांगे निवडणुकीला उभे राहिले तर ही वोट बँक जरांगेंकडे वळेल आणि जरांगे निवडणुकीत जिंकण्याचे चान्सेस वाढले असते. यामुळे प्रभावशाली व्यक्तींकडून दबाव आणला गेला असावा अशा बातम्या आहेत. पण जरांगेंना याबाबत माध्यमांनी विचारलं असता जरांगेंनी या दबावाचं कारण सध्या तरी नाकारलंय. पण हे जर खरं असेल तर हे सूचित करतं की काही राजकीय घटकांना त्यांच्या प्रभावामुळे धोका वाटला असावा आणि स्थिती कायम ठेवण्यासाठी त्यांनी त्यांना बाजूला करणं निवडलं असेल. अंतर्गत पक्ष गतिशीलता आणि धोरणात्मक निर्णय हे दुसरं कारण असू शकतं. बाहेरच्या कोणाचाही दबाव नसून त्यांचे मित्रपक्ष आणि गटांमधील मतभेदांमुळे हा निर्णय त्यांना घ्यावा लागला असावा अशी एक शक्यता आहे. आणि हे असं जाणून देत आहे की त्यांची माघार ही बाह्य शक्तीऐवजी एक धोरणात्मक चाल होती. वैयक्तिक किंवा व्यवहारिक कारणही यामागे असू शकतं. निवडणुकीत उतरण्यासाठी महत्त्वपूर्ण तयारी लागते आणि समर्थन आवश्यक आहे आणि याच्या अभावामुळे त्यांनी त्यांच्या उमेदवारीचा पुनर्विचार केला असावा आणि माघार घेण्याचा वैयक्तिक निर्णय घेतला असावा. दीर्घकालीन लाभासाठी रणनीतिक खेळी म्हणूनही माघार असू शकते. आत्ताची निवडणूक न लढवता भविष्यातील निवडणुकांमध्ये अधिक महत्त्वाची भूमिका बजावण्यासाठी ते तयारी करत असतील. हे सूचित करतं की जरांगे तात्कालिक नफ्याच्या पलीकडे विचार करतायत आणि नंतरच्या अधिक प्रभावी भूमिकेसाठी त्यांचा प्रभाव मजबूत करण्यासाठी काम करतायत. यामध्ये ही एक भूमिका असू शकते की राजकारण सोडून जरांगेंनी समाजकारण निवडलं असावं, कारण ते राजकारणात उतरणार असा त्यांचा निर्णय झाल्यावरती केवळ मराठा समाजातूनच अनेक संमिश्र प्रतिक्रिया आल्या होत्या. म्हणून राजकारणात जाण्याऐवजी समाजकारणातच राहूनच प्रभाव निर्माण केला तर म्हणून जरांगेंनी हा निर्णय घेतला असावा असाही एक अंदाज आहे. पण आता यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात बदल घडून सत्तांतर होणार की mahayuti अजून बळकट होणार हे पाहणंही महत्वाचं ठरतं. mahayuti आणि mahavikasaghadi यांच्यासाठी jarengenchi maghar ही जशी फायद्याची आहे तशी चॅलेंजिंग पण आहे. त्यामुळे आता जरांगे पुढे काय भूमिका घेतात, या निवडणुकीत ते अप्रत्यक्षपणे किंग मेकर ठरतात का हे पाहणं महत्वाचं ठरतंय. कारण Manoj Jarange जरी निवडणूक लढवत नसले तरीही आज मोठ्या प्रमाणात मराठा समाज त्यांच्या बाजूने आहे. त्यामुळे आता या निवडणुकीत जरांगे यांनी उमेदवारांचा पाठिंबा किंवा त्यांना पाडणं हे मराठा समाजावर सोपवलं असलं तरी त्यांचा समाजाला असलेला इनडायरेक्ट सपोर्ट महत्वाचा ठरणार आहे.
याबाबत तुम्हाला काय वाटतं? Manoj Jarange आता तरी मित्र पक्षांनी यादी पाठवली नाही हे कारण सांगत असले तरी त्यामध्ये तथ्य किती? पहाटेपर्यंत निवडणूक लढवण्यावर निश्चित असलेले Manoj Jarange यांनी सकाळी पलटी का खाल्ली असावी? यामुळे येत्या निवडणुकीत याचा सगळ्यात जास्ती परिणाम कोणावर होणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि say hi to sky या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तेवढं विसरू नका. धन्यवाद.